माननीय श्री धोंडीराम कोळेकर अधिकारी यांच्या वाढदिवसानिमित्त सलग पाचव्या वर्षी मॅरेथॉन व बैलगाडी स्पर्धेचे भव्य आयोजन नांगोळे येथे करण्यात आले आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन धोंडीराम कोळेकर अधिकारी यांनी केले आहे. माजी सभापती दादासाहेब कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धा होणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच छायाताई दादासाहेब कोळेकर, चेअरमन श्री राकेश कोळेकर, माजी सरपंच श्री विलास हाके, उद्योजक श्री गणपती खामकर, श्री विनायक बाबर, मुख्याध्यापक श्री अशोक वसंतराव पाटील, क्रीडा शिक्षक श्री पांडुरंग तातोबा भोसले, पदवीधर शिक्षक श्री ज्ञानेश्वर गेणदेव शिंदे, विद्यमान खेळाडू मुंबई श्री संदीप वसंतराव मोंडे स्पर्धेच्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत.
नमस्कार, मी धोंडीराम सावंता कोळेकर, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी, राहणार नांगोळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. सालाबादप्रमाणे याही वर्षी अधिकारी चषक नांगोळे 2025 माननीय श्री दादासाहेब नारायण कोळेकर, माजी सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली नांगोळे गावात भव्य 5 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा दिनांक 9 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता सुरू होत आहे. या स्पर्धेचे उद्घाटक माननीय श्री दादासाहेब नारायण कोळेकर, माजी सभापती यांच्या शुभ हस्ते. या स्पर्धेसाठी प्रमुख पाहुणे सौ छायाताई दादासाहेब कोळेकर, नांगोळगावचे विद्यमान सरपंच, माननीय श्री राकेश भैया कोळेकर, विकास सोसायटी चेअरमन, माननीय श्री विलासअण्णा हक्के, माजी सरपंच, माननीय श्री गणपती भाऊ खामकर, उद्योजक, मातोश्री चिलिंग सेंटर अल्कोडेस, माननीय श्री विनायक बाबर मामा लोकरेवाडी, माननीय श्री अशोक वसंतराव पाटील, मुख्याध्यापक, माननीय श्री पांडुरंग तातोबा भोसले, क्रीडा शिक्षक, आदर्श विद्यामंदिर नांगोळे, माननीय श्री ज्ञानेश्वर गेंदेव शिंदे, पदवीधर शिक्षक, मराठी प्राथमिक मराठी शाळा नांगोळे, श्री संदीप वसंत मोंडे, विद्यमान खेळाडू मुंबई यांच्या उपस्थितीत ही स्पर्धा पार पडत आहे. या स्पर्धेसाठी एकूण 9 बक्षीस देण्यात आले आहेत. खुला गट पुरुष प्रथम क्रमांक आहे 11,000 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 7,000 रुपये, तृतीय क्रमांक आहे 5,000 रुपये, चतुर्थ क्रमांक आहे 3,000 रुपये, पाचवा क्रमांक आहे 2,500 रुपये, सहावा क्रमांक आहे 2,000 रुपये, सातवा क्रमांक आहे 1,500 रुपये, आठवा क्रमांक आहे 1,300 रुपये आणि नववा क्रमांक आहे 1,000 रुपये. असे एकूण 9 बक्षिसे देण्यात येत आहेत आणि ह्या बक्षिसांसोबत प्रत्येक विजेत्यास एक मेडल आणि आकर्षक चषक देण्यात येत आहे. स्पर्धकांनी 5 डिसेंबरपर्यंत नावनोंदणी करणे आवश्यक आहे. या स्पर्धेसाठी संपर्क अनिल कोळेकर, रोहित मदने, अखिलेश वाले आणि अजित टकले यांच्याशी साधून आपली नावनोंदणी करून घ्यायची आहे. या स्पर्धेचे आयोजन हिंद केसरी गाडीवान दगडोना प्रेमी नांगोळे यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभाग घेऊन या स्पर्धेची शोभा वाढवावी अशी ही नम्र विनंती. धन्यवाद.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.